राज्यात अजून 2 दिवस अवकाळी पाऊस व गारपीट इशारा देण्यात आलाय, असा अंदाज IMDने वर्तवलाय. गुजरातच्या दक्षिण किनारपट्टीवरून अरबी समुद्रामार्गे तो महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांमध्ये आर्द्रतायुक्त वारे घेऊन येत आहे, ज्यामुळे राज्यात काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता कायम आहे. त्यानुसार उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाड्यातील उत्तर भागातील जिल्ह्यांमध्ये आणखी 2 दिवस पाऊस होण्याची शक्यता आहे, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. पुढच्या 48 तासात धुळे, जळगाव, औरंगाबाद, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे आता पुढील 2 दिवस या सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता असणार आहे, असंही हवामान विभागाने आपल्या अंदाजात म्हटलंय. हवामान कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार मुंबई शहर व उपनगरात पुढील 24 तासात दुपारी किंवा संध्याकाळी वातावरण अंशतः ढगाळ असेल. तसेच कमाल तापमान 37 व किमान तापमान 24 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच पुढील 48 तासात ढगाळ वातावरणासह कमाल तापमान 33 व किमान तापमान 22 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे.